Junnar येथे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी घेतलेल्या प्रशासकीय आढावा बैठकीत माजी नगरसेवक मधुकर काजळे यांनी भूमी अभिलेखच्या कामकाजावर आक्षेप घेत ऑफिसमध्ये आल्यावर कर्मचारी कोण आणि एजंट कोण हेच समजत नाही, रेकॉर्ड रूम सुरक्षित नाही, कोणीही आत बाहेर करत असतं असा सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केला. तर कर्मचाऱ्यांच्या गळ्यात सतत I card असणं हे गरजेचं असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. पाहूयात यावर आता भूमी अभिलेखच्या अधिकारी काय निर्णय घेणार. या बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी.
वस्तुस्थिती सत्य आहे, त्यामुळे तुम्ही गांभीर्यानं त्या बाबीकडे लक्ष दिलं पाहिजे.
कस्टडीतून एजंट डॉक्युमेंट काढू शकतात.
हो, एजंट एजंट जातात. आणि त्याही पेक्षा गांभीर्य असं आहे की तुम्ही ज्या ठिकाणी अभिलेख ठेवलेले आहे त्या अभिलेखाच्या वर आत्ता लिकेज आहे. उद्या जर ती डॉक्युमेंट हां हां
बाहेर आहे, बाहेर आहे तिथं. मागणी केली होती मध्ये, मग ते नवीन
आमची अशी विनंती आहे तुम्हाला,
ते नवीन प्रशासकीय इमारत करायची म्हणून आपल्याला.
आमची विनंती अशी आहे की ज्यावेळेला आम्ही कार्यालयात येऊ त्या कार्यालयामध्ये असणाऱ्या जे तुमचे कर्मचारी वर्ग आहे त्या कर्मचारी वर्गाच्या त्याच्यावर एखादा लेबर किंवा एखादा गळ्यात असलेलं आयडेंटिटी कार्ड हे तिथं असलंच पाहिजे. आम्हाला तिथं एजंटही कळत नाही आणि कर्मचारी कळत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि हे हास्यास्पद अजिबात नाही, ही वस्तुस्थिती आहे आणि याच्यावर तुम्ही गांभीर्याने लक्ष दिलं गेलं पाहिजे. अनेक चुका त्या डॉक्युमेंटमध्ये होतात आणि त्याचा त्रास नाहक या ठिकाणी मालमत्ता धारकांना होतो. सी ओ साहेब या ठिकाणी आहे, अनेक चुका होतात पण मालमत्ता धारकांना त्यांचा त्रास होतोय ना. माझ्या बाबतीतली पण केस तुमच्याकडे आली होती, तुम्ही दिली सॉल्व करून, पण माझ्यासारख्याला जर सहा महिने लागले ती सॉल्व करायला, बाकी.